आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
Dnyanaradha multy state cooperative बँकेने माजलगाव आणि बीड येथील खातेदारांची फसवणूक केल्यानंतर आता पैठण येथे देखील फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. पैठण येथील पोलीस ठाण्यामध्ये मुकेश श्रीचंद पंजवानी या व्यापाऱ्याने दिलेल्या तक्रारीमध्ये 42,87,285 रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार दिली आहे. तर एकूण 34 खातेदारांनी इथे तक्रारी दिलेल्या आहेत. त्या तक्रारीच्या अनुषंगाने ही रक्कम 3,69,80,000 एवढी होत आहे. एकूणच पैठण, बीड आणि माजलगाव अशा वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये 25,31,60,752 रुपयांची फसवणूक केल्याची तक्रारी प्राप्त झाल्या आहेत आणि त्या अनुषंगाने संबंधित बँकेवर गुन्हा दाखल झाला आहे. या बँकेचे 13 संचालक आहेत आणि त्यांचा तपास पैठण पोलीस घेत आहे.